आपलं नियमित निरूपण कैवल्याची ब्रम्हपदी प्रकरण 12वे हे 27/1/2003 ला प्रकट झालेलं आहे. तर म्हणजे निरूपण म्हणून हे 27/1/2003 ला झालेलं आहे, काव्य आधीच आलेलं आहे. तर पहा आता साधूचे आर्जव. देव घेऊन या साधू आला आहे, घ्याहो घ्याहो बहु आर्जवीत आहे, साधूचे सदा सर्वक्षेम आहे, तुमचेही कारणे देव आणला आहे, दुर्लक्षिता साधू काय जाय त्याचे, दुर्लक्षिता साधू अहित तुमचे, साधू दिगंबर करी देत आहे, हित वाटत आहे सदा फिरत आहे, साधू चित्ती स्थिर परी फिरत आहे, फिरता फिरता बोध देत आहे, आत्मस्थित परी भ्रमंतीत आहे, जगता कारणे सूर्य फिरत आहे, साधू रूप देव अवतीर्ण होई, चुकल्या माकल्या योग्य दिशा देई, मनाची जागृती ज्याचे ठाई आहे, त्यासी साधू भेटे दिशा देत आहे. तर असा हा साधू की जो सर्व द्वैत टाकून ज्ञात टाकून अद्वैतात एक भावात सर्वत्र स्वभावात विराजमान झाला आहे, तोच तर देव आहे. देव म्हणजे दीप्तिमान तेजमान दिव्य. याचे नेमके दिव्यत्व काय? साधूचे नेमके दिव्यत्व काय? त्याचे नेमके दिव्यत्व हेच की तो सर्वत्र स्वच पाहतो, सर्व स्वच आहे याचे नेमके भान त्याला असते. या सर्वत्र स्वचे भान आल्याने दिव्यत्व कसे काय येते? नीट पहा. जर कुणाही क्षच्या ध्यानात येईल की जग सर्व क्षणेच भरलेले आहे तर एक चमत्कार होईल. तो म्हणजे असा क्ष नेहमीच आनंदित असेल. क्षची प्रत्येक योग्य कृती क्षला सुखवील आणि क्षची प्रत्येक अयोग्य कृती क्षला दुखवील. आता योग्य आणि अयोग्य काय याची व्याख्या करण्याची गरजच नाही. जर क्ष सदा सर्व काळ आनंदी असेल तर क्षचे वागणे योग्यच असणार, तसे नसेल तर क्षचे वर्तन अयोग्यच असणार. आता क्ष सदा सर्व काळ आनंदी असतो का? त्याचे वर्तन सदा सर्व काळ योग्यच असते का? हा प्रश्न क्षच्या जागी ज्याने त्याने आपण आहोत असे समजून आपणा स्वतःला करण्याजोगा आहे. हा क्ष म्हणजे नारायण असे समजून नारायणाने हा प्रश्न स्वतःला केला, नारायण किंवा मी नेहमी आनंदी असतो काय? याचे उत्तर नाही असे येणार हे उघड आहे. पुढचा प्रश्न असा की ठीक आहे, मी आनंदी नसतो, पण बहुत काळ आनंदी नसतो की अल्पकाळ? त्याचे उत्तर आले की मी बहुत काळ आनंदी नसतो. मग जर मी बहुत काळ आनंदी नसेल तर मी जीवनात बहुशः तर मी जीवनात बहुशः म्हणजे बहुत करून अयोग्यच वागत असणार हे उघड आहे. ही झाली माझ्या अयोग्य वागण्याची मी मान्य केलेली वस्तुस्थिती. म्हणजे मी किंवा नारायण बहुशः अयोग्य वागत असल्याने मी किंवा नारायण बहुतेक करून आनंदी नसतो हे वास्तव किंवा सत्य या प्रश्नांच्या उत्तर रूपाने बाहेर आले. आता पुढे, आता योग्य वागणे आनंद रूपात सिद्ध होते आणि अयोग्य वागणे आनंदी नसण्याने सिद्ध होते ते आपण वर पाहिले आहे. म्हणजे योग्य किंवा अयोग्य वर्तणुकीचे निदर्शन आनंदी असणे आणि आनंदी नसणे या दोन भावांनी होते. एक, जर मी अजिबात आनंदी नसेल तर मी अजिबात योग्य वागत नाही. दोन, मी अल्पकाळ आनंदी असेल तर मी अल्पकाळच आणि अल्पांशानेच योग्य वागतो. मी बहुत काळ आनंदी असेल तर मी बहुत काळ आणि बहुंशी योग्य वागतो. चार, मात्र मी सदा सर्व काळ आनंदी असेल तर मी सदा सर्व काळ आणि सर्वस्वी योग्य वागतो. त्यातील चौथी पायरी किंवा पाऊल आहे साधूचे. अर्थात साधू हा सुद्धा देहात आहे म्हणून त्याला देह मर्यादा आहे. देह ही मर्यादा असल्याने, सीमा असल्याने त्या मर्यादा किंवा सीमेच्या आत जेव्हा साधू येतो तेव्हा तो शक्यता आहे की अजाणतेपणे अपवादात्मक प्रसंगी अयोग्य वागत असावा. पूर्ण योग्य वर्तन तेजाचे, हवेचे, वायूचे असू शकते. याचे कारण म्हणजे त्यांना देह व्यक्तित्व मर्यादित नाही. अमर्यादिताचे वागणे अमर्यादित असेल, त्यांनाही काही त्रास होऊ शकेल, पण तो होईल मर्यादिताला, अमर्यादिताला नाही. तेजाचा त्रास वायूला होत नाही, वायूचा त्रास अग्नीला होत नाही, अग्नीचा त्रास पृथ्वीला होत नाही, जलाचा त्रास तेजाला होत नाही, या साऱ्यांचा त्रास आकाशाला नाही. म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या पंचमहाभूतांचा त्रास एकमेकांना होत नाही, कारण ती स्वभावता मर्यादित आहे. येथे असे आपण म्हणतो की पाण्याने अग्नी विझतो. मग एखादा म्हणेल अग्नीला पाण्याचा त्रास नाही का? तर पाण्याने अग्नी विझतो आणि अग्नी पाण्यामुळे विझतो हे जे आहे ते मानवाचे समजणे आहे. अन्यथा पाणी त्याच्या पद्धतीने बरसते, अग्नी त्याच्या पद्धतीने चेतवतो आणि स्वाभाविकपणे पाणी जास्त असेल तर अग्नी चेतवला जाणार नाही, अग्नी जास्त असेल तर तिथे पाणी असणार नाही, परंतु वायू आला तर तीच आग अधिक भडकत जाईल. म्हणजे वायूने आग भडकते आणि पाण्याने आग विझते हे जरी खरं असलं तरी मूलतः अग्नीला वायूचा किंवा तेजाचा वायूला, तरी मूलतः पंचमहाभूतांचा म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश यांचा एकमेकांना त्यांच्या बाजूने काहीच त्रास नसतो. हा त्रास म्हणजे माणूस उपयोगिता आणि अनुपयोगिता या भाषेमध्ये जेव्हा काही बोलतो तेव्हा माणसाने म्हटलेलं आहे की अग्नीला पाण्याचा त्रास होतो, परंतु खरं पाहता पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश यांचा एकमेकांना काहीच त्रास नसतो. उलट पक्षी ती पाच मिळून एकत्वाने या पृथ्वीवर जीवन अवतीर्ण करायला मदत करतात. म्हणून म्हटले आहे की जे अमर्यादित आहे त्या अमर्यादिताचा अमर्यादिताला काहीच त्रास नसतो, परंतु माणूस मर्यादित असल्यामुळे त्याला मात्र या पंचमहाभूतांचाही त्रास कधी ना कधी वाटतो हे निश्चित. एक अमर्यादित दुसऱ्या अमर्यादिताला त्रास देऊ शकत नाही. उलट या पंचमहाभूतांचा आपापसात आनंद कल्लोळ चालू असतो, खेळ किंवा क्रीडा चालू असते यांची. नीट ध्यानात घ्या, ही असतात एक पण दिसतात पाच. मात्र मर्यादित मानवाने एक असणाऱ्या यांना पाचात विभागले आहे. वास्तवात पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश मिळून पंचमहाभूते मिळून आहे ती शुद्ध ऊर्जा किंवा चेतना. पाच रूपात भासणारी मात्र एकच आहे ती, ती आहे अमर्यादित चेतना. तिला मर्यादित मानवाने पाच रूपात पाहून पाचात विभागले. मानवाने मर्यादिताने एकाला पाच पाहिले, एका अमर्यादित ऊर्जेला पाच रूपात विभागले, मात्र मर्यादित अमर्यादिताला काही करू शकत नाही. त्यामुळे एका ऊर्जेला पाचात विभागण्याचा मर्यादित मानवाचा प्रयत्न विफलच झाला. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश एकमेकांशी खेळीमेळीने राहतात, नांदतात किंवा क्रीडा करतात, कारण ती तर वास्तवात अमर्यादित ऊर्जाच आहे, जी एक आणि एकमेवच आहे. जसं पाण्यात बुडबुडे आले तरी पाण्याला त्या बुडबुड्यांचा काही त्रास होत नाही, तसंच काहीसं आहे. एक एकाशी कसे भांडणार? अमर्यादिताचा अमर्यादिताचा त्रास कसा होणार? तर जे अमर्यादित आहेत ते एकमेकांशी खेळतात, क्रीडा करतात, पण कोणीच कोणाला त्रास देऊ शकत नाही. मानवाला त्रास होतो कारण मानव स्वतःला मर्यादित समजतो. म्हणजे शक्य आहे की संशोधक मानवाने ऊर्जेचा शोध अंतरंग नियम जाणून घेता घेता तिला पाचात विभागले अभ्यासाच्या सोयीसाठी, मात्र वास्तवात ती एकच एक आहे. तरी सुद्धा तो शोधक मानव सोडला तर तुम्ही आम्ही एका तत्वाला, ऊर्जेला निश्चित पाच किंवा अधिकही समजण्याचा वेडेपणा करतोच ना. हा एकाला अनेक समजण्याचा आणि तसे अनेकत्वाने माझे तुझेपणात व्यवहारात वागण्याचा वेडेपणाच तर सर्व दुःखांचे मूळ आहे. ठीक आहे सर्व व्याधींची व्याधी किंवा मूळ व्याधी. सारांश, एका अखंड ऊर्जेला अभ्यासासाठी अनेक समजणे ठीक आहे, मात्र पुढे पुढे आपण ऊर्जा अखंड अभेद असते हेच विसरलो. अंतरंगात एक पण अभिव्यक्तीत अनेक हे आहे ऊर्जेचे मूळ रूप. मुळात एक परंतु दिसण्यात अनेक हे आहे ऊर्जेचे मूळ रूप. त्यातील अंतरंगातील एकता जेव्हा मानवाच्या स्मरणातून, हृदयातून, बुद्धीतून गेली, त्याच वेळी नेमक्या आणि त्याच वेळी द्वैत हेच सत्य समजण्याचा प्रमाद घडला.
जो प्रमाद आजपर्यंत इतका दृढमूळ झाला आहे की मानवाच्या मुक्तीला, बिनशर्त मुक्तीला, आनंदाला त्यामुळे बाधा निर्माण झाली आहे. सारतत्वाने असे सांगता येईल की अभिव्यक्तीतील भिन्नत्व, विविधता, अनेकता आणि भेदत्व ही केवळ बाह्यांगता आहे. अंतरंग मात्र शुद्ध एकत्वाने भरलेले आणि भारलेले आहे. अंतरंग आहे पूर्ण अखंड अद्वैत, केवळ असणेपणातील ऊर्जा आहे ती. असे जेव्हा जीवनाच्या प्रत्येक व्यवहारात, घटनेत, प्रसंगात अद्वैताचे भान येईल तेव्हा अद्वैती असण्याचा चमत्कार घडेल. यामध्ये साऱ्या मर्यादा गळून पडतील, साऱ्या सीमा नष्ट होतील. नव्हे, बंधन मर्यादा सीमा सहजतेने गळून गेल्याने एका वेगळ्या तरल उन्मनी उदासीन उत्आसीन म्हणजे उच्च जागी अवस्थांतरित झालेले, विराजमान झालेले असे आपले होणे सहजतेने घडेल. कारण असा जो उच्चासनी आहे तो ध्रुव आहे, अढळ आहे, अचल आहे, तो असतो तरी कोण? प्रकटलेला परमेश्वरच ना. असा जो असतो तोच तर साधू किंवा प्रकट साधू. साधू अद्वैतात असतो आणि अद्वैतात असते ऊर्जा ती जी परमेश्वराची निर्गुण निराकार अज्ञाताची चेतना रूपातील सर्वांतरी व सर्व बाह्य व सर्वातीत महान क्षमता किंवा शक्ती असते. म्हणजेच अद्वैतात जो जो कोणी जितक्या काळ नांदतो तो तो त्या क्षणी त्या काळी अमर्यादित झाल्याने परमेश्वरच असतो. गंमत अशी आहे की परमेश्वर अज्ञाताला वेगळे असे खास नाव असू शकत नाही. वेगळे असे आहे की गंमत अशी आहे की परमेश्वराला किंवा अज्ञाताला वेगळे असे खास नाव असू शकत नाही, कारण वेगवेगळ्या नावांमुळे पुन्हा द्वैताचा दोष निर्माण होतो. म्हणजे अशा अद्वैतात असताना कोणीही नारायण, शशिकांत, प्रमोद किंवा क्ष केवळ असतोच, कैवल्य रूपाने परमेश्वरच असतो तो. ती केवळ बंधनरहित मुक्त आनंदावस्था असते. अद्वैतात असताना अद्वैत फुलासारखा गंधवान असतो. अद्वैतात असताना अद्वैती फुलासारखा गंधवान असतो. हा असतो आनंद गंध. स्वतः आनंदी राहून आनंद लुटण्याची, वाटण्याची, उधळण्याची सहज अंतरंग क्रिया त्यावेळी चालू असते. म्हणून जो जो अद्वैतात असतो तो अद्वैताचा गंध असलेला अद्वैतागंधी किंवा पुष्पगंधी असा असतो. वर आपण म्हटले आहे की क्वचित प्रसंगी साधूला सुद्धा द्वैतात आल्यावर क्षणासाठी अद्वैताचे विस्मरण घडून त्याच्याद्वारे द्वैताचा प्रमाद घडू शकतो. अपवादात्मकरित्या साधू सुद्धा जेव्हा द्वैतात येतो किंवा येतात तेव्हा त्या किंचित काळासाठी तो किंवा ते सुद्धा तुम्हा आम्हा सारखे सुखदुःखाच्या सापळ्यात अडकू शकतात. हे आपण अशासाठी म्हटले आहे की जीवाची निर्मिती हीच मुळी द्वैतातील प्रक्रिया आहे. साधू जन्मला असे म्हटले तरी सुद्धा द्वैताचे सूचन होते. जन्म मृत्यू अद्वैताला नसतो, अखंडाला नसतो. जन्म मृत्यू द्वैताला संभवतो. त्यामुळे अगदी क्वचित प्रसंगी साधू जेव्हा देहभानावर येतो तेव्हा निमित्त मात्र तो द्वैतात असतो.
मात्र असे निमित्त मात्र द्वैतात येणेही क्वचित प्रसंगी अयोग्य वर्तनाला जन्म देऊ शकते. या अयोग्य वर्तनामुळे असा साधूही क्षणभरासाठी आनंद विचलित होऊ शकतो किंवा किंचित काळ ढळू शकतो, स्खलित होऊ शकतो, ध्रुवावस्थेतून खाली येऊ शकतो. कृपा करून मर्यादा नष्ट होणे याचा अर्थ व्यापक होणे, उदार, क्षमाशील, करुणेने सघन होणे असा आहे, नीट लक्षात घ्यावे. अमर्याद होणे म्हणजे आकाशासारखे व्यापक, सागरासारखे घनगंभीर, सूर्यासारखे तेजोमय आणि त्याचवेळी चंद्रासारखे चंद्र शीतल असणे. अमर्याद होणे म्हणजे भावावस्थेत अति व्यापक आणि उदार होऊन कुणाचाही अपराध क्षमाशीलतेने सहज सहन करणे आणि पोटात घेणे असा अर्थ आहे. असे असताना प्रतिक्रिया षटविकार संभवतच नाही. त्यामुळे अद्वैती अमर्याद मानव चुकीचे वर्तन करू शकत नाही. तो तर असतो सांब सदाशिव, दयाळू, सहनशील, हलाहल पचवणारा शंकर, अतिजहरी विष पचवूनही देव दानवाप्रती साम्यावस्थेत पाहणारा, कल्याण करणारा शंकर. अमर्यादित म्हणजे अतिरेकी नव्हे, मर्यादांचे उल्लंघन करणारा नव्हे, तर अमर्यादित म्हणजे ज्याच्या सीमा मर्यादा जाणणे अशक्य आहे असे अतिव्यापक उदार असणे. अमर्यादित म्हणजे ज्याच्या सीमा अज्ञात आहे असा म्हणजे आदिकारण किंवा परमेश्वरच. चेतना ही अज्ञात परमेश्वराची दृश्य शक्ती आहे. सूर्यकिरणांमुळे जाणणे शक्य होते, तसेच चेतनेमुळे परमेश्वराचे आकलन संभवते. परमेश्वराप्रमाणे चेतना त्याची दृश्य क्षमता म्हणजे दिसण्याची क्षमता अखंड भेदाभेद रहित आहे. त्या चेतनेच्या सान्निध्यात द्रव्य, energy coming in contact with matter, त्या चेतनेच्या सान्निध्यात द्रव्य आल्याने म्हणजे energy coming in contact with matter, विविध रूपे, आकार, वृक्षवल्ली, जीवजंतू, प्राणी, पक्षी, मानव यांचा संभव होतो. ही सारी मिळून असते परमेश्वराची अभिव्यक्ती. अभिव्यक्तीत परमेश्वर साकारल्याने आकाराने अनेक भासला तरी अंतरंगात परमेश्वर त्याच्या चेतना क्षमतेने एक आणि एकच असतो. तो असतो एकम एव द्वितीयम नास्ती, म्हणजे एकच आहे आणि द्वितीय दुसरा असा कोणीही नाहीच नाही. म्हणजे असे की येथे दोन किंवा त्याहून अधिक गणनेचा प्रश्नच संभवत नाही, एक आणि केवळ एकच. तर अशा या एकभावात साधू असतो. हा एकभावच त्याला दिव्यत्व प्रदान करतो. जो एकच आहे तो रागावणार, रुसणार, मारणार, त्रास देणार, द्वेष मत्सर करणार तरी कुणाचा, त्याला कामना तरी कसली होणार, तो देणार कोणाला, घेणार कुणासाठी, घेणार कुणाकडून, कशासाठी घेणार, तो सुख दुःख कुणाकडून प्राप्त होणार, कोणाला प्राप्त होणार, षडविकार कशासाठी, त्या विकाराने ग्रस्त कोण होणार, त्रस्त कोण होणार, असणार कोण आणि नसणार कोण, असले तरी काय, नसले तरी काय, जाणीव कशाची, असण्याची की नसण्याची, ती जाणीवेची जाणीव असते की नेणीवेची जाणीव असते, खरे तर काही नसते, ती केवळ असणे एवढेच असू शकते. हे सारे प्रश्न त्यालाच एक लागू ठरतात जो एकमेव अखंड अद्वैत आहे. तेथे कोणताही प्रश्न नाही, तेथे असतो केवळ आनंद. तेच तर परमेश्वराचे सुखरूप. म्हणजे सारे प्रश्न द्वैतात असतात, त्यांची उत्तरे द्वैतातच संभवतात. अद्वैतात नाही प्रश्न नाही उत्तर, अद्वैतात नाही सुख नाही दुःख, ते तर केवळ असणेच, कैवल्यच. हेच ते दिव्यत्व येथून आपण या निरूपणाचा प्रारंभ केला. तर असे दिव्यत्व असलेला साधू देव घेऊन म्हणजे त्याचे दिव्यत्व तुम्हाला देण्यासाठी कदाचित तुमच्या पूर्वपुण्याईमुळे म्हणा किंवा औचित्य योगायोग म्हणून म्हणा तुमच्या आमच्या दारी आला आहे. तो आग्रहाने म्हणत आहे, देव घ्या देव घ्या. त्याचा आग्रह आहे केवळ सर्वाप्रती तिच्या अंतःकरणात जी करुणा प्रवाहित झालेली आहे त्यामुळे ती करुणा आपल्यातील द्वैत घालवून अद्वैत जागवीत आहे, अज्ञान अंधकार घालून ज्ञानप्रकाश पाडू पाहत आहे. आपण असा गैरसमज करून घेणे योग्य नाही की साधूला आपणाकडून काही साधायचे आहे. तो तर स्वयंसिद्ध आहे, तो कुणाकडून काही घेऊ शकत नाही. मात्र त्याच्याजवळ त्याच्याच अभिव्यक्तीला देण्यासारखे खूप काही आहे. परमेश्वर साधू रूपाने आपल्याच द्वैतातील अभिव्यक्तीला म्हणजे तुम्हा अज्ञानी जनांना दिव्यत्व एकत्व देऊ पाहत आहे. दिव्यत्वाचा एकत्वाचा परिसस्पर्श त्याच्या येण्यामुळे आपणाला घडण्याचा सदयोग जुळून आला आहे. त्याला काही आपणाकडून नको आहे, तो अपेक्षा रहित आहे. मात्र आपल्या भल्यासाठी तो आला आहे, त्याचे क्षेम आहे, आपले क्षेम कुशल विचारण्यासाठी तो आला आहे. साधू जर आपण जाणू शकलो नाही, त्याचे दिव्यत्व आपण ओळखू शकलो नाही, तर तो आपणाला अंतरेल, दुरावेल. दैवशात आपल्या दारी आलेल्या साधूला आपण नीट ओळखू शकलो नाही तर दैव देते आणि कर्म नेते अशी आपली दुरावस्था शोकावस्था होईल. त्यात आपले अहित आहे. साधू दिगंबर आहे, तो निरीच्छ, पूर्णतया निरीच्छ आहे. खरे तर द्वैताच्या परिभाषेत देण्यासारखे त्याच्याजवळ काही नाही. मात्र द्वैतातून अद्वैतात, बंधनातून बिनशर्त बंधना पलीकडे जाण्याच्या दृष्टीने तोच तर सर्व काही अगदी परिपूर्ण अद्वैत आपणाला देऊ शकतो. साधूला वस्तुता फिरण्याची गरज नाही, मात्र हितोपदेश करण्यासाठी, हित वाटण्यासाठी, अद्वैत प्रसाद देण्यासाठी तो सदोदित फिरत असतो. फिरता फिरता हित वाटत असतो. जसा फिरता फिरता सूर्य प्रकाश देतो. सूर्य खरे तर स्थिरच आहे, मात्र त्याचा प्रकाश अस्थिर पृथ्वीला ती सूर्याभोवती फिरता फिरता प्राप्त होतो. तसेच आहे साधू सुद्धा एकत्वात आत्मभावात कायम फिरत आहे, मात्र अस्थिर चंचल सुखदुःखाच्या लाटावर सदोदित हेलकावे घेणाऱ्या आपणाला, द्वैतातील आपणाला साधूचा प्रकाश, त्याचा द्वैत भाव प्राप्त होऊ शकतो. मग निमित्त रूपाने साधू त्याच्या करुणा प्रवाहामुळे आपल्या दारी येवो किंवा आपण शोध घेत घेत त्याच्याकडे जावो. साधू जरी फिरला तरी तो आत्मभावात फिरत असतो, तो आत्मबोध वाटत असतो. सूर्य न फिरता फिरत असल्यासारखा वाटतो. साधूही आत्मस्थित असल्याने खरे तर न फिरता फिरत असल्यासारखा वाटतो. जरा नीट लक्ष द्या इकडे. सूर्य फिरत नाही तर पृथ्वी सूर्याभोवती फिरते हे आपल्याला ज्ञान पातळीवर लक्षात येऊ शकते. मात्र सूर्यच आपल्या डोळ्यांना फिरल्यासारखा वाटतो. साधूचही तसेच आहे, तो आत्मस्थितच आहे. तो फिरला किंवा स्थिर राहिला तरी दोनही वेळा तो न मन भावात म्हणजे ध्रुव वास फिरत असतो. साधूचे फिरणे न फिरणे हे दर्शनी दोन असू शकते, मात्र तत्वतः तो कधीही फिरत नसतोच. तो तर अद्वैत अखंड अभेद अढळ अचल ध्रुवच असतो. आपले नेमके उलटे असते. शारीरिक पातळीला आपण काही काळ स्थिर दिसतो तरी तेव्हाही मनाने आपण भटकत असतो. शरीराने आपण भटकतो तेव्हा शरीर व मन दोन्ही भटकत असतात. बरे, हिमालयात आपण गेलो तर अशा वेळी आपण हिमालयात आणि मन मात्र पार घरी रत्नागिरी संसारात असंही आपले भटकणे असते. आपल्या भटकण्यातील शरीर व मनाचे भटकणे एक नसते. आपल्या अस्थिरतेची शरीर व मनाची अस्थिरता वेगवेगळी असू शकते. इतके असते दृढ द्वैत आपले. एकाच शरीरातील मन शरीराबरोबर न राहता दूर कोठेतरी जाऊ पाहते. तनु देवळी चित्त खेळतरी असे असते आपले वास्तव भीषण द्वैत, जे आपणाला आनंदी राहू देत नाही. ज्याच्याजवळ जागृत मन आहे त्याला साधू अद्वैत प्रसाद देऊ शकतो. साधू रूपाने अवतीर्ण झालेला देव द्वैतात भटकणाऱ्या आपल्या साऱ्यांना दिशा चुकलेल्या आपणाला, द्वैताची एकत्व नसणाऱ्या आपणाला योग्य दिशा देऊ शकतो. ज्याच्या अंतःकरणात ओढ, जागृती, बिनशर्त मुक्तीची तळमळ, अद्वैताचा ध्यास आणि परमेश्वराची आस आहे त्याला साधू भेटतो. साधूचा प्रसाद मिळतोच मिळतो. अस्तु. पुढील निरूपण उद्या.